नांदगाव तालुक्यातील बोलठणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील असलेल्या रोहिले बुद्रुक शिवारातील प्रभाकर मांदडे यांच्या शेतात एक एप्रिल रोजी मंगळवारी पहाटे पाच ते सहा वाजेच्या सुमारास बिबट्या बिबट्याने एका वृद्ध महिलेवर हल्ला केल्याने सदर महिला मृत्युमुखी पडली. सदर घटना रोहिले बुद्रुक शिवारातील प्रभाकर मांदळे यांच्या शेतात राहत्या घरी मळ्यामध्ये घडली. परंतु सदर बिबट्याने त्यांच्या राहत्या घरापासून जवळच वैजापूर तालुक्यातील जिरी शिवारात असलेल्या प्रभाकर मांदडे यांच्या शेतात बिबट्याने फरफटत नेले. त्यामुळे सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील पोलीस आउटपोस्टचे पोलीस हवालदार भास्कर बस्ते व पोलीस परमेश्वर श्रीखंडे हजर झाले. वैजापूर तालुक्यातील शूर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. परंतु वैजापूर तालुक्याचे आमदार बोरनार यांनी सदरचे प्रेत वैजापूर हद्दीत पडलेले असल्याने वैजापूर तालुक्यातच याबाबत कारवाई करण्यात यावी असे सांगितल्याने नांदगाव पोलिसांनी जास्त हस्तक्षेप केला नाही.
मी रवींद्र शिवाजी साताळकर, जिरी सरपंच. आमच्या गावातले अ, वयोवृद्ध आजी आमच्या अ, झुंबरबाई माणिक अ, मांदाडे यांना बिबट्याचा हल्ला झाला यांच्यावर आणि त्या मरण पावल्या. <clears throat> आमच्याकडं शासनाकडं एवढीच मागणी आहे आमचीवाली का आतापर्यंत तीन हस्ते झाले इथं एवढ्या दो दोन तीन किलोमीटरमध्ये, त्याचा काहीतरी निर्णय लावा.
घटना घडत आहे. वन विभाग पिंजरे लावतं, दोन दिवसापर्यंत परिसरामध्ये ही शोककळा पसरते. पुन्हा बिबट्या काही दिवसानंतर सलग आठ पंधरा दिवसानंतर परत हल्ला करतो. पुन्हा दुःखाचं सावट या परिसरावर कोसळतं. यासाठी प्रशासन काय ठोस पावले उचलणार?
हे आता फॉरेस्ट केंद्र सरकारचा निर्णय मध्ये मी फॉरेस्टलाही एक पण बोललो का जर एखादी घटना जर घडली किंवा एखाद्या ठिकाणी बिबट्या जर दिसला तर नागपूरला त्या ठिकाणी त्यांच्या नियमानुसार नागपूरला कळवावं लागतं आणि तिथून पिंजरे प्रस्तावित करतात. मी त्यांना सांगितलं नागपूरला जाण्याची गरज नाही, जिल्ह्याच्या लेवलवरती पिंजरे त्या ठिकाणी लागले पाहिजे. तुमच्याकडे पिंजरे कमी असेल तर आमदार निधीमधून आमच्या आमच्या तालुक्याला काही पिंजरे त्या ठिकाणी घेऊन देण्याची व्यवस्था करतो. आत्ता मी एक पंधरा दिवसापूर्वी याबद्दल बोललो. आता विधानसभेमध्ये तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच आमदारांनी माझ्यासह आवाज उठवला या बिबट्याच्या प्रश्नावरती काहीतरी ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतले पाहिजे. निश्चित आता ही वाईट घटना आहे है ना, हिचे पडसाद निश्चित विधानसभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
बरं सर, आपण काय संदेश देणार आता?
ही घटना वाईट आहे, संदेश काय त्यात?
नाही नाही, वन विभागाला काय संदेश देणार? त्याचं सोंग घेत आहे त्याबद्दल आपण या वन विभागाला काय संदेश देणार?
आता बा घटना वाईट आहे. परवा जी घटना वळणला घडली ती वाईट आहे, आज ही घटना पण वाईट आहे. तर मला मेसेज मिळाला, मी लगेच तात्काळ तिथून निघालो आणि दोन्हीकडं तर आपण दोघ दोघायला कॉल केलेले आहे. पण निश्चित आता एक लक्षवेधी लागण्याचा हा प्रकार आहे. आता आम्ही वारंवार वरती सुद्धा बोलतोय का बिबट्यामुळं वाघामुळं कसा कसा प्रॉब्लेम शेतकऱ्याला होतोय.
आहे आहे ना.
नाही नाही.
नमस्कार, अ, मी श्रावण शिंदे जिरीवरून. अ, वन विभागाने यांना सांगण्याचा अशी विनंती आहे का आतापर्यंत तीन घटना घडलेल्या आहे. जर उन्हाळ्याच्या दिवसात जर अशा घटना घडताय तर पानकाळाच्या दिवसामध्ये लेडीज वगैरे शेतात जात आहे, यांनी काम कसे करायचे? लवकरात लवकर त्या बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागानं करावा, अन्यथा दोन चार गावा मिळून इथं दोन पाच दिवसामध्ये उपोषण करण्यात येईल. आणि ही घटना घडलेली आहे, जोपर्यंत त्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत इथून हलवून देत नाही.
साठी आहे
थांबा थांबा.
सरकारी, कशासाठी आहे?
गरिबांना
आम्हाला जर लोकांचं संरक्षण करत नाही तर सरकारी कशासाठी आहे?
रात
जीव गेल्यावर आहे का सरकारी आहे?
शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला तकलीफ, गरीबाला तकलीफ. या बिबट्याच्या या संरक्षण नाही तर तुम्ही कशाला सरकार सरकारी? तेव्हा तीन गेले, तीन गेले तर तेव्हा काय म्हणले लोकांना सरकारी? काय म्हणले? आम्ही संरक्षण करू. संरक्षण केले का आतापर्यंत? त्याचं काहीतरी धरून पाहिले का?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके.